राज्यातील पालिका निवडणुकीला काही तास शिल्लक आहेत, मात्र अद्याप महापौर पदाचे आरक्षण जाहीर झालेलं नाहीये. आजवर महापौर पदाचे आरक्षण सोडत न होता निवडणूक होण्याची ही पहिलीच वेळ असल्यामुळे प्रशासकीय आणि राजकीय पातळीवर संभ्रमाचं वातावरण तयार झालंय. महापौर पदाचं आरक्षण निवडणुकीपूर्वी जाहीर झाल्यास राजकीय पक्ष त्यानुसार महापौर पदासाठी सक्षम उमेदवार हे रिंगणामध्ये उतरवतात. अधिकची माहिती जाणून घ्यात प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत. प्रवीण, काही तास शिल्लक राहिलेले आहेत, मात्र तरी सुद्धा अजूनही महापौर पदाचं आरक्षण जाहीर झालेलं नाही. ही प्रक्रिया नेमकी का रखडली, त्यामागची कारणं काय?
या संदर्भामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप यापूर्वी जेव्हा आरक्षण हे निवडणुकी संदर्भात जाहीर झालं तेव्हाच झाले होते. त्यामुळे अनेक ठिकाणी आरक्षण जास्त झालं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे हे सगळं वाद सुरू असतानाच महापौर पदाचं जे आरक्षण आहे त्याकडे दुर्लक्ष झालं का आणि निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सरकार विसरून गेलं का, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. दुसरीकडे याच्यात भाजप किंवा इतर जे पक्ष आहे जे सत्तेत येऊ शकतात काही ठिकाणी, त्यांची अडचण होणार आहे. कारण की जर एखाद्या महानगरपालिकेमध्ये एखादं आरक्षण आहे आणि त्या आरक्षणासंदर्भातल्या जर उमेदवार त्यांच्याकडे नसेल तर महापौर तयार करण्यासंदर्भामध्ये अडचणी निर्माण होऊ शकते. त्यामुळे ही चूक झाली का जाणून बुजून हे दुर्लक्षित ठेवण्यात आलं याकडे आता लक्ष लागलेलं आहे. पण अवघे काही तास शिल्लक आहे, मतमोजणी सुद्धा आता होणार आहे पण सोळा तारखेला.
बरोबर. हम्म
पण या सगळ्या याच्यामध्ये महापौर कसा होणार हे मात्र अजूनही अनुत्तरित आहे.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर राज्यामधील पालिका निवडणुकीला अवघे काही तास शिल्लक आहेत असं असलं तरी सुद्धा अद्याप महापौर पदाचं आरक्षण हे जाहीर झालेलंच नाहीये. आजवर महापौर पदाचे आरक्षण सोडत न होता निवडणूक होण्याची कदाचित ही पहिलीच वेळ आहे. प्रशासकीय आणि राजकीय पातळीवर या आता या एकंदरीतच प्रक्रियेमुळे संभ्रमाचं वातावरण तयार झालंय.